हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान सन 2025 अंतर्गत अमरावती विभागाच्या सर्वेक्षण पथकाने सिंदेवाही बसस्थानकाची पाहणी केली. मात्र ही पाहणी बसस्थानकासाठी धक्कादायक ठरली. स्वच्छतेचा अभाव, अस्वच्छ प्रसाधनगृहे आणि खराब सुविधा यामुळे सिंदेवाही बसस्थानक नापास झाले आहे. आज सिंदेवाही बसस्थानकात 4 सदस्यीय सर्वेक्षण समितीने पाहणी केली. समितीमध्ये निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक, विजय गोळे, कर्मचारी अधिकारी, त्यांच्यासोबत गडचिरोली व ब्रह्मपुरी विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. बसस्थानकाच्या परिसरात अस्वच्छता, नादुरुस्त सुविधा, दुर्गंधीयुक्त प्रसाधनगृहे आणि अपुऱ्या सेवा अशा विविध त्रुटी आढळून आल्या. निलेश बेलसरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, सिंदेवाही बसस्थानकात स्वच्छतेच्या नावाखाली काहीही नाही. प्रवाशांसाठी आवश्यक सुविधा अस्तित्वात नाही. आम्ही हे अहवाल वरिष्ठ पातळीवर पाठवणार असून सुधारणा न झाल्यास कारवाई होईल. सरकारकडून कोट्यवधी रुपये खर्च करून बसस्थानक स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी अभियान राबवले जात आहेत. मात्र सिंदेवाहीतील परिस्थिती पाहता ही फक्त कागदावरची मोहीम ठरते की काय, असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
मी निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक, ST महामंडळ अमरावती. ST महामंडळाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानाअंतर्गत एक तपासणी 23 जुलै ते 1 ऑगस्ट 2025 या दरम्यान सर्व बसस्टँडला होणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना आज सिंदेवाही इथे 28/7ला आम्ही या बसस्टँडची तपासणी केली. या तपासणीमध्ये साधारणतः ST महामंडळाला जे अपेक्षित आहे की प्रवाशांच्या सोयीसाठी काही मूलभूत गरजा वाढवणे, स्वच्छतेबाबत सुधारणा करणे, या अनुषंगाने या बसस्टँडची तपासणी केली असता काही याच्यामध्ये त्रुटी आहेत, त्या नक्कीच आम्ही आमच्या फॉर्मवर लिहिलेल्या आहेत, ज्यामध्ये येथे पेंटिंग होणे आवश्यक आहे, संकल्पनेच्या द्वारे पेंटिंग होणे आवश्यक आहे, प्रसाधनगृह पाहिजे त्या प्रमाणात स्वच्छ नाही, त्याही बाबतीत आम्ही आमच्या तपासणी अहवालात लिहिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे येथे बोलताना काही प्रवासी मित्र तसेच इतर नागरिकांनी प्रवासी बसबद्दल समस्या व्यक्त केली, तर त्यासुद्धा बसेवर येत नसल्याचं यांनी जे म्हटलेलं आहे, तर संबंधित विभाग नियंत्रक डेपो मॅनेजरला याबाबत सांगून प्रवाशांची गैरसोय टाळण्याचे 100% प्रयत्न होणार आहेत.
सर, आपण कितीपैकी किती गुण दिले?
बघा, याच्यामध्ये ही तपासणी साधारणतः 4 लोकांची असते. 2 अधिकारी असतात आणि 2 प्रवासी, एक प्रवासी मित्र आणि एक पत्रकार असतो. तर आमच्या याच्यामध्ये साधारणतः आम्हाला अपेक्षित 70च्या वर मार्क असतील तर ते बसस्टँड समाधानकारक असते. नक्कीच या बसस्टँडला 70पेक्षा फार कमी गुण आलेले आहेत. गुणांची तर आम्हाला जाहीररित्या माहिती देता येणे शक्य नाही, पण जे अपेक्षित गुण आहे त्यामध्ये सुद्धा सिंदेवाही बसस्थानक आलेलं नाही.
News Xpressसाठी Chandrapur इथून मिथुन मेश्राम यांची बातमी.